ऑफलाईन बँकिंग प्रक्रिया. प्रत्येक व्यक्तीचं बँकेशी व्यावहारिक नातं असलं तरी आपले पैसे बँकेत सुरक्षित आहेत ही भावना पैशाची सुरक्षितता अधोरेखित करते. आजही बँकेतली पैशांची सुरक्षितता विश्वासार्ह मानली जाते. पैशांची बचत करणं ही चांगली सवय आहे. आपण जर घरीच पैसे जमा केले तर त्यात आपण स्वतः पैसे टाकल्याशिवाय वाढ होत नाही. परंतु तेच पैसे जर बँकेत ठेवले तर त्यावर व्याज मिळतं. पूर्वी घरातील कुटुंब प्रमुखाकडे बँक आणि इतर व्यवहार असायचे. बदलत्या काळानुरूप बँकेचं महत्त्व ओळखलं गेलं. आज शालेय विद्यार्थ्यांसकट ज्येष्ठ नागरिकांचंही बँकेत खातं असतं आणि प्रत्येकालाच बँकेचे व्यवहार करणं अवगत असतं. सगळ्यात आधी आपण समजून घेऊ की बँकेत किती प्रकारची खाती उघडली जाऊ शकतात. बँकेत सर्वसाधारणपणे दोन प्रकारची खाती उघडली जाऊ शकतात. एक बचत खातं म्हणजेच सेव्हिंग अकाउंट, दोन चालू खातं म्हणजेच करंट अकाउंट. बचत खातं. बचत खातं म्हणजे आपल्याला मिळालेले पैसे सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचे खात्रीशीर बँकेचं खातं. आपल्या नोकरीमधून मिळणारं वेतन किंवा घरातून दर महिन्याला मिळणारे पैसे या खात्यात ठेवता येतात. या खात्यातून हवे तेव्हा किंवा गरज असल्यास पैसे काढता येतात आणि हवे तेव्हा पैसे भरता येतात. या खात्यात बचत केलेल्या पैशांवर बँक व्याज देते, त्यामुळे बचत खात्यातील पैशांमध्ये वाढ होते. तुम्ही नोकरी करत असाल, विद्यार्थी असाल, गृहिणी असाल तर बचत खातं उघडणं फायदेशीर असतं आणि व्यावसायिक जरी असलात तरी वैयक्तिक बचत खातं अवश्य उघडावं. चालू खातं. व्यावसायिक उद्दिष्टानं चालू खातं उघडलं जातं. उद्योजक, व्यावसायिक आणि व्यापारी व्यक्तींसाठी हे खातं खूपच फायदेशीर असतं. कंपनीच्या नावाने हे खातं उघडलं जातं. या खात्यातून मोठ्या रकमेचा व्यवहार करता येतो. चालू खात्यावर उद्योग आणि व्यवसायानुसार पैसे भरण्याची आणि काढण्याची मर्यादा निश्चित असते. हे बँकेच्या नियमावलीप्रमाणे असतं. या खात्यात ठेवलेल्या पैशांवर बँक व्याज देत नाही. आता आपण बचत खातं उघडण्यासाठी काय प्रक्रिया आहे हे बघूया.
ज्या बँकेत खातं उघडायचं आहे त्या बँकेच्या कोणत्याही शाखेत जाऊन काउंटरवरून बचत खातं उघडण्याचा फॉर्म घेऊ शकता. बचत खात्याबरोबर त्याच्या इतर सुविधा म्हणजेच ATM card, chequebook आणि इंटरनेट बँकिंग हवं असल्यास त्यासाठी वेगळा फॉर्म आहे की एकाच फॉर्ममध्ये वेगळा कॉलम आहे याची चौकशी करावी आणि त्यानुसार व्यवस्थित फॉर्म भरावा. बचत खातं उघडण्यासाठी ज्या कागदपत्रांची आवश्यकता असते त्याबद्दल त्या फॉर्मवर लिहिलेलं असतं. तरीही शंका किंवा प्रश्न असल्यास बँकेतील संबंधित कर्मचारी किंवा अधिकारी यांच्याकडून माहिती घ्यावी. या अर्जावर नमूद केल्याप्रमाणे 2 किंवा 4 पासपोर्ट आकाराचे photo, PAN card, Aadhaar card, निवडणूक ओळखपत्र, शिधापत्रिका आदी स्वप्रमाणित केलेली झेरॉक्स प्रत द्यावी लागते. काही बँकांमध्ये किमान 1 किंवा 2 गॅरंटर असावे लागतात, पण काही बँका केवळ तुमच्या ओळखपत्रांवर खातं उघडून देतात. फॉर्म भरून झाल्यावर तो फॉर्म बँकेत जमा करावा आणि खातं उघडण्यासाठी बँकेच्या नियमानुसार जी किमान रक्कम भरायची आहे ती रक्कम भरून आपलं खातं सुरू करू शकता. काही बँकांमध्ये शून्य रकमेतही खातं उघडलं जातं. काही बँकेत किमान 500 ते 1000 ते 5000 पर्यंत किमान रक्कम असावी लागते. हे बँकेच्या नियमानुसार ठरतं. बँक खातं उघडल्यानंतर वैयक्तिक खाते क्रमांक मिळतो, त्यात रक्कम जमा करता येते. पैसे भरल्यानंतर खातं उघडलं जातं किंवा 2 दिवसांनंतर खातं सक्रिय होतं. बचत खात्याच्या सुविधा म्हणजेच ATM card, online बँकिंगचं युजरनेम आणि पासवर्ड काही दिवसांनंतर मिळतं. काही बँका खातं उघडताना चेकबुक देतात, तर काही बँका काही दिवसांनी चेकबुक देतात. बहुतेक सर्वच बँका खातं उघडताना पासबुक देतात.
बँक अकाउंट तुम्हाला पैशांची बचत करण्याबरोबरच तुमच्या आर्थिक प्रवासात एक सुरक्षित आणि महत्त्वाचा पर्याय उपलब्ध करून देते. मग तुमचे स्वतःचे बँक अकाउंट आहे का?